NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात डासांच्या थैमान, पालिका प्रशासन मात्र झोपेत. अयोध्या नगरीत प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त shahada शहरात दिवाळी. सर सय्यद शाळेत आयोजित 3 दिवसीय उर्दू पुस्तक मेळावा संपन्न. जवखेडा येथे प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त उत्साह, साईबाबा मंदिरात आरती व महाप्रसाद. व्हॉइस ऑफ मीडियातर्फे shahada येथे भव्य रक्तदान शिबीर. आता सविस्तर बातम्या. shahada शहर सुंदर शहर अशी वाजागाजा करणारी nandurbar जिल्ह्यातील shahada नगरपालिका आहे. मात्र शहरात डासांनी थैमान घातले आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून shahada शहरातील उघड्या गटारींमुळे डासांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मात्र संबंधित पालिका प्रशासन उघड्या डोळ्यांनी नागरिकांचे होणारे हाल बघत आहे. विशेष म्हणजे शहराच्या मुख्य बाजारपेठेमधून जाणारा मुख्य रस्ता म्हणजे डोंगरगाव रस्ता. या रस्त्यालगत असलेले पाटचारी ही अतिक्रमणधारकांनी पाटचारी बुजून अतिक्रमण केल्यामुळे वाहणारे पाणी एकाच जागी तुंबून राहिल्याने डासांच्या संख्येत वाढ होत आहे. तसेच यामुळे मलेरिया, स्वाईन फ्लू, डेंग्यू यासारख्या साथीच्या आजाराने नागरिक त्रस्त झाले आहे. पालिका प्रशासनाने औषध फवारणी करावी, औषधाचा साठा मुबलक प्रमाणात ठेवण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. shahada नगरपालिका यासाठी काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त shahada शहरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी ठिकठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. यात अनेक रामभक्तांनी सहभाग नोंदविला. शहरात श्रीराम भक्तांतर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच shahada शहराला भगवामय करण्यात आला. यावेळी विविध ठिकाणी राजकीय मंडळींतर्फे शुभेच्छा फलकही लावण्यात आले. तसेच ठिकठिकाणी भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले. यात डोंगरगाव रोड लगत असलेल्या एका सलून चालकामार्फत मोफत दाढी कटिंगही करण्यात आली. NDT न्यूजसाठी राजू मंसुरीसह प्रभू नाईक, shahada.
Sir Syed Ahmad Khan education society Shahada आणि अंजुमने मुहिब्बाने उर्दू कुतुब मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने Sir Syed high school and junior college Shahada येथे 3 दिवसीय उर्दू पुस्तक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यात संपूर्ण जिल्ह्यातून उर्दू भाषेशी प्रेम जोपासणारे हजारो रसिकांनी या पुस्तक मेळाव्यात भेट दिली, तसेच पुस्तकांची भरपूर खरेदीही केली. कार्यक्रमात तिन्ही दिवशी निबंध लेखन स्पर्धा, रंगभरो स्पर्धा असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कॅलिग्राफी आर्ट्सचे प्रदर्शन सुद्धा करण्यात आले. या पुस्तक मेळाव्याचे समारोप आणि विविध स्पर्धांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण कार्यक्रम प्राध्यापक लियाकत अली सय्यद व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सदर पुस्तक मेळाव्याचे यशस्वी नियोजन प्राचार्य सय्यद इफ्तिकार अली आणि माजी प्राचार्य सय्यद अतर अली यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. NDT news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील जवखेडा हे धार्मिक क्षेत्र असून प्राचीन काळापासून गावात महादेवाचे मंदिर आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त येथे 2 दिवस यात्रा भरते. यात सर्व गावकरी तसेच इतर गावातील अनेक भक्त महादेवाचे दर्शन करून यात्रेचा आनंद घेत असतात. अयोध्यातील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त गावातील हनुमान मंदिरात रात्री जागरण व भजन कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला, तसेच मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जवखेडा सरपंच मनीलाल सूर्यवंशी यांच्या घराजवळ साईबाबा मंदिरात पूजा अर्चना करून महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. याचा अनेक गावकऱ्यांनी लाभ घेतला. यावेळी पोलीस पाटील सुरेश पाटील, विलास पाटील, बन्सी पाटील, दिलीप पाटील, गणेश पवार, जीतू अहिरे, उद्धव मराठे, शंकर अहिरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मी सुरेश अशोक पाटील, राहणार जवखेडा, तालुका shahada. आमच्या गावामध्ये राम प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आम्ही हनुमान मंदिरावरती सर्व गावकऱ्यांनी उत्साहामध्ये कार्यक्रमाला प्रोत्साहन देत आहेत आणि आम्ही फार आनंदित आहोत. भंडाराचाही कार्यक्रम ठेवला आहे, तरी सर्व गावकरी इथे उपस्थित आहेत आणि सगळ्यांनाही मोठ्या जोरशोरामध्ये कार्यक्रमाला प्रतिसाद देत आहेत.
NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाने. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेमार्फत श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात 150 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी अनेक पत्रकार बंधू व विविध राजकीय नेते तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.
shahada शहरामध्ये श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. राम के लिए रक्तदान और राष्ट्र के लिए रक्तदान ही संकल्पना घेऊन आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या विनंतीला मान देऊन शहरातील युवक आबालवृद्धांनी मोठा प्रतिसाद दिला. यासोबतच आज शहरामध्ये एक वेगळं चैतन्य दिसून आलं. सारा देश आज रामनामाच्या तत्वानं जोडला गेला आणि या निमित्तानं अगदी आबालवृद्धांनी मिरवणुकीच्या माध्यमातून रामधून करत या शहरामध्ये सर्वांना शुभेच्छा दिल्या. विविध संघटनांच्या वतीनं अनेक ठिकाणी विविध उपक्रम राबवण्यात आले. त्या ठिकाणी काही ठिकाणी राजपाल कुटुंबाच्या वतीनं त्या ठिकाणी जलपानाची व्यवस्था करण्यात आली. अनेक मंदिरांमध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर मंदिरं सजवली गेलीत, रस्त्यांवर रांगोळ्या काढल्या गेल्यात, सारं नगर सुशोभित झालं आणि अयोध्येमध्ये राम जेव्हा हजारो वर्षांपूर्वी ज्यावेळी आलेले होते त्या प्रकारेच एक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं आणि अनेक विधायक उपक्रमांनी आजचा दिवस हा shahada तालुक्यामध्ये साजरा करण्यात आला.
NDT news bureau, Shahada.